मागती हा काय आणलं नवं नवं? सुनबाई मागती,
जिलेबी आणली नवी नवी, पिवळी होती आता लाल आणली.
सुनबाई मागत होती कर्नाटकाचे भजे आणि हिथं आले की मागती समोसे. खीच मेरी फोटो सुनबाई के साथ.
ताई थांबा भाऊजी, ताई ती वडणे द्या मला.
त्या मोटू पतलवानी समोसा.
हा हा हा.
घे लवकर, घे लवकर घे.
कसले आहेत?
बघा बघा.
कसले
कसले आहेत हो तुम्ही?
काळ्या गोऱ्या.
गोऱ्या नाहीत पण काळे आहेत.
हा बघा हे बघा.
नाही, काळी सावळी.
हा.
काकाला बी.
खींच इसकी फोटो. खींच इसकी फोटो.
धर गे एका हातानं खाय टाकण्या.
लगेच.
ए, मला एक ठू.
ठोचा कशाला आता लगेच खायचं धर.
भाऊजीला आवडत नाही, ठेवू नका.
मला मिरच्या टाका, मग लय डेंजर दिसायला लागले मिरच्या.
मग माहित नाही सगळं माझीलाच आहे.
समोसे?
मोटू पतलू.
हो, पण मोठं दिले पडतो कुठे?
हा
मोटू
श्वास नाही दिला.
श्वास, तुम्ही श्वास घ्यायचा आणि ते गिळायचं, श्वास घ्यायचा आणि गिळायचं.
स्वाद चटणी.
समोसा खायचा, असं करायचं करायचं
गिळायचं. एक घास घ्यायचा, करायचा, गिळायचं.
त्याला म्हणून श्वास नाही.
असं
नाही श्वास आला तर मिरची खायची.
मग लय मोठा श्वास येतो.
बघ, श्वास नसला येत <laughs> यावा श्वास.
मग तर काय खरं नाही.
असले सासू सासरे तुला सात जन्मी भेटायचे नाही.
सात जन्मी कशाला, ह्या जन्म भेटलं तेच मोठं पुण्य. सात जन्माचं काय माहित नाही.
सात जन्मी होय,
सात जन्मी काय माहित नाही, पण एवढ्या जन्मी काय म्हणते तू मला?
त्याच्यामुळेच मी आठव्या ह्याच्यात आठव्या पिढीत जन्म घेतलाय.
या जन्मात भेटलं तेच उपकार.
तेच उपकार आहेत माझे,
होय तर म्हण ना, सात जन्मी नाही भेटले पण त्याच्यामुळे मी आठव्या ह्याच्यात जन्म घेतला म्हणून <laughs> आठव्या पिढीत जन्म घेतला नाही.
पिल्लू आहे. मग आता ना पप्पा, आमच्या म्हाताऱ्या माणसानं पहिल्या
म्हणून तुम्ही मला भेटला.
तुमचे मत.
लय लय जमिनी फिमिनी घेऊन ठेवलेल्या होत्या, सात जन्माला पुरायसारख्या, पण नेमकी मीच आठव्या पिढीत गेलो.
त्याच्यामुळे <laughs> असं झालं का?
देत मांजराली अगं फिरकी
फिरकी
फिर नाही तर येडे.
ती म्हणते मला बी,
हे तुझ्या नवऱ्याला सांगितलं.
ती म्हणते मला बी एक समोसा द्या.
जे नाव राहत ना त्यांना नका ठेवू, द्या मला, मग खातो.
तू खाती खाऊन टाक. तुला देऊ का एक मग?
नको.
हा का बघ भजीत मिरच्या दिल्या नाही त्यांनी.
का बहिणी?
त्या ह्याच्यात की खान त्या.
ओके.
आली भजे नरम नरम आहेत. नाद करायचा नाही.
भजे नरम नरम आहेत, पण समोसा घेऊन निबडक आणलाय भावला.
अगं कडकच असं नाही समोसा समोसा खायला.
फोन नाही घ्यायचं ना, बरोबर आहे का?
ए काय करायलीस? तिला भजा मटण मरून चारतीन. मग तिला वास येतो या खाईन हात तो या
ताय हो काय पिशवीत? ताय हे पिशवीत मटण नाही.
मांजर हात लावलास ना तू?
हम्म हम्म.
नाही की.
उठीत द्या दोन्ही
मला वाटलं का दोन्ही हा?
तुझ्यामुळे झालं सगळं, तुझ्यामुळं.
दर तुला.
किती भाकरी झाल्या आता?
सहा.
सकाळचे किती आहेत?
असलं कालवण बनवायचं चिकनाचं.
आठ चपात्या.
आव.
हा.
असलं कालवण बनवायचं नादच करते काय आता.
तुला देऊ का भजे? पुन्हा खाते.
मला जिथं दिसन काय बी तिथलं खाणार आहे मी. मग ते काय बी दिसणार का?
काय बी.
म्हणजे खायचं व काय बी नाही. काय बी कसं खाऊ का नाही बाय?
तो तर म्हणून दाखवतेस, मी तर म्हणून बी दाखवत नाही, खाते.
अय्यो, उलट आहे का? उलट झालं सगळे मला बी.
खायचं.
तोंड तोंडात केवढं मोठं आहे तरी कोसा कशी सुरू.
खायचं खायचं.
गोड खात नाही.
हम्म. खाईन.
अरे ती बी लेख आहे, तू बी लेख आहे.
धर मी चारतो हा समोसा.
त्यांच्या हाताने गोड खातीस होय?
कडू चारलं त्यांना, सॉरी, ते काय असतं, तिखट चारलं त्यांना. मी ना खात.
माझी आजी आहे आजी.
लग्न झाल्यावर नाही ग माय खाणं व्हायचं. धर.
हा धर.
म्हणून आता
धर ग धर, धर ग आहे.
माझी आजी आहे, इंद्रमा आहे ही माझी.
म्हणजे
मला
लय माया करायला लागला.
सासू.
मला लय सांभाळले.
आजीचं तोंड भरलं.
आजीनं मला लय सांभाळले.
सांभाळ आजी, सांभाळीन का आता तुम्हाला?
हा?
आता बी सांभाळते ना, का म्हणून नाही सांभाळणार?
माझ्या आजीला पहिलं सांभाळणं झालं नाही म्हणून ह्या जन्मात जन्म घेऊन आली.
अहो बाबा, रडायला लागलेत त्या.
<laughs> ह्या जन्मात बी जन्म घेऊन आली.
रडा.
<laughs> रडली रे.
जाऊ दे, जाऊ दे, रडू नका ना. आधी लग्न व्हायच्या आधीच रडल्यास कसं होणार रे बा?
तिला घेऊन जा लवकर. लग्न तुझे झालं ना तर मी एक कुशी रडणार नाही, कुशी.
मी इतके शोध घरी थांबणार नाही तुमच्याकडं.
तुझं लग्न झालं मी नवा खट हांडा आणणार आहे.
आदित्य कुठे तर काय हडकायला.
ते पाणी भरायला.
मी रडणारच नाही, मी रडणारच नाही, मी रडणारच नाही.
बॅरल बॅरल एक नवा आणणार आहे.
नाही नाही बाबा, पितळाची घागर घ्यायची, पितळाची, ओरिजिनल पितळ.
मला बॅरेल नाही, मला ते ड्रामच कोणता आणला आणावं ते कळा नाही.
1000 लिटर जाणार.
मग ते हजार.
अरे बास की, 1000 लिटरचा आहे आणि ते 500, 1500 लिटर आहे, बास झालं.
हा, बस झालं, हाय हाय.
आणि ते 200 लिटर, 1500 किती वा?
तुम्हालाच मांडावं लागेल 1000 आणि मला 500.
दोघाला दोन.
हम्म.
आम्हाला नको, आम्ही रडणारच नाही तर.
तिकडं बघ की. इंदिरा म्हातारीनं माझ्या आजीनं मला सांभाळलं नाही आधी, म्हणून ह्या जन्मात येऊन सांभाळायला लागली या.
माझं तर कोणतं
आता लग्न करून गेल्यावर पुन्हा कोण सांभाळीन?
बरं. हम्म. हाय, रोज येणार जाणं.
रोज आणायचं तर.
माझ्या बाईला गाडी ते बुलेट घेऊन देणार आहे मी.
<laughs>
बट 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 बट.
होय.
ठोका तिकडे खांदीत वाजला की तर म्हणले हा आली बाबा.
ती आली इकडून चालली तिकडं काय खाण्यात वाज लागली.
हम्म.
आपण टोका उडाला की इकडे जायचं डोंगरात. अरे उलट तोंड करून चाललेले.
लगे रिटर्न माघारी. तू गावाकडे आल्यावर रोज गाडीवर मारून होतीस ना चक्कर.
वाट कसली आहे बघितलीस का?
अरे जिलेबी काय मस्त आणली बघ.
गुडघ्या खाली खडी इथं.
चांगली नाही.
लयच भारी जिलेबी आणली.
दिवसभर पावसाळ्यात वाट होत्या मस्त गाडी शिकायच्या.
हो होय वाट.
पण पण
वाट होती पप्पा मला.
पावसाळ्याची वाट काय करायची?
पण लय थोडी आणली.
डांबरी होती ना.
माहिती का, जर आता गाडी शिकाय गेली ना, गाडी बी पडन, मी बी पडन.
अरे आता कारखाना अजून एक 10-12 दिवस चालते ना इथला ऊस. ऊसामुळे रस्ता थांबला इथं. वाळू टाका चालू बघ ना.
पण ये बी काय करायचं ते.
अरे असल्या असल्या तर
अरे ऊस चालू.
हे बी झोपले होते.
रस्त्यावर चालत आहे.
ते काय होतंय, सडाला उकरत आहे ना ते कच्ची वाटा.
शिकत आहे, शिकत आहे चांगलं.
त्या तसल्या रस्त्यावर चालवली म्या.
तसले खरपुड्या.
ते टोपीवाले नव्हते का चहा आणायचे, लक्ष्मीच्या पुढचा रस्ता, तिथून चालवली चांगली गाड्या.
माहिती आहे. तिथं बी पुन्हा तिथं किती फरकली होती.
पुन्हा तिकडली पलीकडली तर कसली बाबा ती फरकली.
ते बाई हे घेतीस काय?
काय
टोपलं घेतीस काय? मटण टाकते मध्ये यामध्ये.
एकदा हातात म्हणजे अशी सुरू झाली डायरेक्ट त्या कुठवर बी पळवीतच.
त्या वाड्याच्या फडात तर किती फरकली होती. तिथून किती केली होती तरी नेलती.
तरी कंट्रोल.
गाडी मोडली तर मोडू दे, फक्त हाल लागू देऊ नको.
फरकून दिली का? कळालं का?
माझ्या हातात काय आहे ते?
हातात काय पायाचं.
त्या दिवशी कशी अशी करत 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 पडलीस, तसं पडायचं नाही.
हा बलमान तुम्ही.
कशी करील ते? होय, ते मागं कुणी असलं की नाही घेऊन खेळ.
मग बसायचंच नाही आपल्याला. हे बघ काढ कुठं
एकटी कुठवर बी जाऊ शकते, कुठवर बी.
जवळ गाडी चालवायची नाही, जवळ शिकाय येते का जवळ चालवायची नाही, खतरनाक चालवायची.
या तिथं नाही काढ. इकडं बघ ग, भाकरी करता करता दिसते.
तू हस ना, काहीतरी कर ना.
हो बाई, काढा स्टॉप करून.
चला.
कुठं जायचंय? नाही मला पण न्या किंवा सुट्टी आहे
काढायला.
दूध काढायला जायचं आणि तिकडून तुमची इकडे
की.
तुला काय येतं
यायचं.
तांब्या तिथंच आहे म्हणा.
दूध काढायला?
हम्म.
मी शेण काढते, दूध नाही पण शेण काढते की. पण मला न्या की एक दिवस नाही, आजच्या दिवस.
नाही.
आजच्या दिवस नाही न्यायचं.
नग नग.
का म्हणू?
आमचा
बरं, मी कधी भाकरी जातो मी दोघ जण तिघ.
भाकरी झाल्या, फक्त भाजी राहिली.
तुला येतं.
मी कधी भाजी पण जा.
चल मग.
नको. मग ह्याला आण इथं सोडा आणि पुन्हा जाण पुलावर
खरं
नग नग.
सोडून द्यायच्या.
नाही, मी तिकडे बी येते की.
पुलावर तिकडे काय करायचं?
नद तळ बघायला.
तर
बघितलं नाही का?
नाही ना काय.
अंधाराचं काय दिसणार आहे तळ?
तरी बॅटरी लावून बघू आपण.
अरे काय दिमाग आहे.
उद्या दुपार चालू जायचं उद्या.
ते इकडं नाही ना जरा चालायला आहे.
बरं, उद्या दुपारच्या
उद्या दुपारात जायचं तुम्ही दोघं नवरा.
नाही नाही नाही, कपडे धुवायला कोणी नेलं नाही तर मला तुम्ही हिंडाय घेऊन जाता.
खरंच ते कपडे धुवायला तिथं जर नवीन केलंय ना, लय भारी आहे.
आपल्या घराचा फुफुटा आहे आणि कपडे धुवून काय होते होय?
पाणी ते.
हम्म.
तिथं पायऱ्या पायऱ्या काय केलं नाही.
हा, कुठं
<laughs>
सगळंच पुन्हा धुवून आणायचं
नाही केलं तिथून जर पडलं की पार गुडघ्याचे कातडे.
गर्भवत होत येते, नवीन नवीन कपडे करू करू टाकायचे, रोज एक रोज एक रोज एक जुना नाही.
बाबा.
रानात गेलं तिथे बुट आहे, इथं आलं तिथे बुट आहे.
आपल्याला का पुन्हा ऐक ऐक ना.
मग कपडे धुवून ताईचं लग्न करायचं मग.
म्हणजे कपडे धुवूनच वा.
आधी ते आपल्याला ही एक साईड फरशी फिरशी करून करायचे, लगेच पूजन, लगेच मधात पसारा. हे बाकीचे तिकडलं तसंच ठेवायचे ते.
तसं का मग?
आपल्या राहायचं.
तसलं काय उपयोगाचं आहे मग?
मग काय एवढं कुठून आणायचं?
पैसा.
मग जमतंय, करा मग.
चला पप्पा.
पोरं सोरं मग तिकडं बाजफीर टाकून झोपते नाही का नाही?
सलापावर.
पप्पा, आज मी गाडी चालवणार.
सलापावर नाही, त्याला तिकडं पलाकडं सलापावर मध्ये.
हा.
पप्पा, तुम्ही मागं बसा, मी गाडी चालवते. फक्त असं म्हणू नका दिदूबाई दिदूबाई दिदूबाई, तसं मला की मीच घाबरते.
तू गाडी चालली पण मला मागं फिरू फिरू बघ आहे का कसा.
नको बाई, नको बाई.
नाही तर पप्पा कुठं, तर पप्पा घरी
नाही तर तू जायची कोट्यावर, मी राहायचो इथंच वाटायला.
वाटाणं
नाही नाही, पुन्हा आईला लावते की हुडकायला मागून. आई जा बरं.
लगे पप्पा हजारे हजारे वाटाणं ते
आई.
लगेच
तवा नव्हती का कोंबडी हुडकीत?
मी त्या दिवशी लय घसरत आणले मला, चढायला लागले, घसरत आणले मला त्या बापाने.
पप्पा पप्पा, तवा नव्हती का कोंबडी हुडकीत?
हम्म? हम्म.
तसं
काय होतं सांगा.
अरे कोंबड्या टायरवर आणि मोठा गेला त्या.
मग तेच मी होते ना तेव्हा, मला कुठं सोडलं?
हम्म. चल बरं बाय, चल पटकन धार काढून येऊ.
चला.
आणि तू लवकर येते, मोबाईलचं नीट करायचं या.
आईचं आली का?
मग काय मोबाईल त्यांचा.
हम्म हम्म.
आणि दुसरा फोन तुमच्याजवळ आहे, चार्जिंग लावा त्याला, म्हणजे चार्जिंग होईल.
म्हशीला पेंडीचं पोत आणणार आहे.
का नाही आणलं?
हं?
पेंडीचं पोतं तुम्हाला आणायचं कळत नाही का ते?
आई का नाही आणलं?
आता उद्याच्याला जायचं ना आपल्याला.
नाही लाव का संगमला फोन मी
ऐ.
गप लाव फोन, येत असला तर आणा म्हणा दोघांच्या मध्ये टाकून.
तुमचा नवरा घेऊन चालले. चला.
आहो.
नसतोय आणि तो पोरगाला डेंजर आहे.
बाई मोबाईल घ्यायचा का नाही?
नग.
घेऊन दिले, फोन लावता येतो माणसाला.
काय करायचं?
न्यायचं त्या पप्पाच्या खिशात लावी जा, न्या जाय.
अरे खिशात हा पप्पा धरा.
कार्ड घ्यायचं म्हणलं होतं, कार्ड राहिलं ध्यानात सगळं.
चला.
कारण ध्यानातच नाही म्हणे, आता उद्याच्याला जाऊ. चल बरं, मला शटर घालते आता.
नाही, इतकं असतंय काय आता वाटत.
चावी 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 गाडीला का रे पोरा?
चावी.
ए छोऱ्या,
नाही तर आणली होती.
शटर घालून मला हे वाटतं.
काय रडायला लेकरं.
आता हे खांदायची, हे असं मधातून बोळ केलं.
आता वरची वर नांदाय जायचं, जवळ जवळ येत येत असतं तिचं.
पण नाही लग्न करायचं मला.
मग का लग्न करायचं आताच, का करायचं लग्न?
असं ठेवायचं त्यांना,
चला पप्पा.
असं ठेवायचं आम्हाला, नाही लग्न करायचं.
मग नाही करायचं, का करायचं आपलं लग्न?
मग त्याच्यामुळे तर म्हणते असं ठेवायचं.
मग असं ठेवायचंय ना. होय.
काय बोलता?
मला माहिती आहे मग मुकाट्या लग्न करून देणार आहे तुम्ही, सांगितलं त्या दिवशी.
तुम्हाला तर न्यायचं पण नाही लागणार.
कुठं आहे तर पारगावला.
पारगावला बी नाही करायचं. इथं डोंगराला कर, डोंगराला करायचं.
करायचं लग्न पारगावला.
ते तरी माहिती कळू द्या मला डोंगराला केले.
ते पण नाही कळणार. तिथवर येऊस तर तिथवर येऊस तर वाट लागली पाहिजे.
आता म्हातार तुम्हाला इड्याला लावायचं म्हणून इकडं लग्न
त्या लग्नात आपण दोघं जण मायले लेकरं, तुझी बायको, तुझ्या मागं.
हो.
कोणाच्या माझ्या लग्नात तरी जरा माणसं होते.
बस तिघ जण. तिघ जण म्हणजे काय बाद झालं तेवढंच.
नवरे पाहिजे फक्त लग्नाला. ते दोघं बी असले तरी काय नाही, नवरे पाहिजे.
बघा आता ते एक डबडू झालं.
नवरीच नसल्या
जमतंय.
जमते रे.
मुकाट्या लग्न करून खाताल काय? तुम्हाला मी घरात येऊ देईन का पुन्हा?
करायचं कुठे लग्न करून यायचं पक्षी.
घरात बी येऊ देणार नाही, घरात बी.
घरात येऊ देईन का म्हणते. मी आहे, मी येऊ देईन ना.
तू येऊ द्या
मग अगं तुझ्या
Disconnected.
बाबा.
फोंडीच होतं काय घेत नाही.
बाबा म्हणा ना गाणं लागलं.
बायको टाका मटण, मटण म्हणा, पाणी टाका.
हो, बाहेरून धुवून आले, पाणी तिकडं आहे.
बाहेर टाक मटण.
हो बघ मी तिला म्हणते टाक बाई माझ्या मटण. कारप दिदी नेलं
गेलं काही.
ती वडणी तरी तिकडे माझ्याकडे. हा शेंगा नाही पडलं तिथं लयच खाते मी शेंगा या. मी जेवणार नव्हतं काय नाही तरीच जाणार होते माहिती आहे का.
का?
वांग्याची भाजी केली असती.
मला नव्हतं माहिती की तुम्ही आणणार आहे.
मग आज बुधवार आहे ना.
हा, बुधवार आहे ना आज.
बुधवार आहे माहिती आहे, पण तुम्हाला मटण खाल्लंय की
अरे अरे खरं तुमचा गुडघ्यात दिमाग आहे.
कमी करते जळायचं नाही.
गुडघ्यात दिमाग आहे तुमचा खरंच.
हां
गुडघ्यात दिमाग आहे.
का म्हणलं लेकराला तसं तिला वाटलं काल आणले म्हणून आज आणणार नाही. आहे का ना बेटा?
पण आज बुधवार होता ना.
2 दिवस खाल्लंय की मटण. मला वाटलं नाही काय की आणणार. रात्री बी खाल्लं होतं.
बस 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 बस, हॅलो हॅलो.
अयो.
मला भूक लागली.
केव्हा जाणार आहे ते वहिनी?
आणि कुठं जाणार नाही मी.
येड्याला
नाही जाणार.
तर रविवारी.
का म्हणून लावायलास तिला?
रविवारी का शनिवारी जाणार आहेत की नाही?
होय खरं सांग.
शनिवारी काय तिथं हे आहे वय.
का शुक्रवारी बाजार असते ना वाटतं.
हा
रविवार राहू दे, राहू दे, बाजू दे, हलव त्याला, हलव नीट नीट हलव,
का मंगळवारी बाजार?
काढ पाहिले ना सगळं.
नीट हलव ना मग त्याला. पकडाय का जोर? वरच्या वर उचलायचं नसते सगळंच तू बाबा हे झालं का? हा
आव ते बुडाचं निघतंय मग तसलं.
हॅलो उलताना पकड घेऊन पलीकड ठेवू त्याला पलीकडे.
जमलं का?
हे चालूच आहे खालून. मी म्हणते बंद की I I I.
राहते राहते, काय होत नसतं त्याने. झालं अजून एक वर्षभर आज स्वयंपाक करायचा, किचनवर उभा राहून करायचा स्वयंपाक. जमते ना का नाही?
उभं राहून नाही, हाईट पडली तर कशावर उभं राहायचं? त्याच्यावर बसायचं आणि करायचं.
हाईट नाही पुरलं, तुझी हाईट नाही पुरायची. आमच्या काय बघते माणसाचं होईल. आम्ही काय बी करू, आम्ही वरून गॅस खाली घेऊन पुन्हा करू स्वयंपाक.
माझ्या हाईट नाही पडली तर ह्यांच्या बायका येणार आहे की. करा म्हणणार आहे स्वयंपाक. गप, लय बोल नका, तुम्हाला स्वयंपाकासाठीच आणलंय मी.
काय नाही, फरच्या पुसा ठेवायच्या.
कसले आहेत बघा ना, बायकाकडे बायकाकडे गेलं की कसं करते का?
बघ तुला फरच्या पुसाय. हा, तुला फरच्या पुसाय ठेवायचं म्हणून.
हो, फुसते काय त्याला फडची फुसली की तयारी रिकामी.
काय ना, वहिनीचं लेकरू आणायचं बाहेर भरून, लगेच तिकडे फरची ठेवायचं. भरून आणायचं, फरची ठेवायचं.
बघा बाय.
काय आणायचं वरून?
ले.
भरून आणायचं मातीत, लगेच फरची ठेवायचं.
हा,
काय आणायचं?
तुमचं लेकरू.
बघा.
लेकरू.
लेकरू.
तुझं लेकरू भरवायचं, आणायचं आणि फरचीवर ठेवायचं आणि तू नुसतं दिवसभर फरची पुसायचं.
आम्ही फडची पांढरी नाही टाकणार, काळी तयार दिसलं सुद्धा नाही पाहिजे.
मग पिठात भरवायचं.
टाकाय दोन टाका वरी ना, नाही तर मी उपाशी जाणार, मी आज जेवणार नाही.
पीठ बी सांडलं तरी तुम्हाला रट्टे देणार मी येऊन.
आम्ही
ती मोठा होतो तो, त्याची बायको कशी आणू मी?
आम्ही तिकडे कामाला दिवसभर.
तिच्या बायकोला बी हानीत असते त्यांच्या.
कामा फिमाला जात असते म्हणून.
कोण तुम्हाला कामाला नाही लावायचं कुठं? हा.
कामाला लावायचं, मग कसं कसं घर बांधायचं?
सर फोन वाजला.
हॅलो, कुठं आहेस?